शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. नुकसान लाखात, मदत हजाराच्या आत. 2918 शेतकरी मदत घेण्यासही येईनात. पीक विमा कंपनीकडून तुटपुंजी मदत देऊन शेतकऱ्यांची होत आहे बोळवण. शेतकऱ्यांची सरकारवरती तीव्र नाराजी. खरीप आणि रब्बी हंगामातील भरपाई देण्याचे कृषी मंत्र्यांचे आश्वासन. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले. शेतकऱ्यांना मिळणार आता दिलासा, कृषी मंत्र्यांचे आश्वासन. नमो शेतकरी पीएम किसान 2 हप्ते 4000 रुपये मिळणार. तारीख आली समोर, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. शेतकऱ्यांना ज्या बातमीची प्रतीक्षा होती अखेर ती बातमी समोर आली असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकूण 4000 रुपयांची रक्कम जमा केली जाणार आहे. नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याचे 2000 रुपये आणि पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचे देखील 2000 रुपये असे एकत्र आता 4000 रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता राज्यातील 93 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. थेट आता डेबिटच्या माध्यमातून एकूण 4000 रुपयांची रक्कम ही जमा केली जाणार आहे. मात्र आता नेमका हप्ता कधी आणि किती वाजता जमा होणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे. विविध मागण्यांसाठी प्रहार संघटनेतर्फे देवळा तहसील कार्यालयावरती मोर्चा पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आता जोरदार मागणी करण्यामध्ये येत आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे अशी मागणी. विमा कंपनी एकच, पीक एकच, तरीही दरांमध्ये जिल्हानिहाय तफावत. शेतकऱ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण. किचकट प्रक्रिया आणि OTP प्रणालीमुळे शेतकऱ्यांपुढे आता नवीन संकट पाहायला मिळत आहे. मराठवाड्यामध्ये कापसाचा पेरा घटला. पावसाच्या खंडासह खर्च निघत नसल्यामुळे शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. सध्या जर पाहायला गेलं तर आता कापसाच्या पेऱ्यामध्ये चांगलीच घट. कर्जमाफीसाठी लातूरच्या शेतकऱ्यांची 500 किलोमीटर पदयात्रा. खांद्यावर नांगर, डोळ्यामध्ये अश्रू, पायामध्ये चप्पलही नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज, कर्जमाफी देण्याची मागणी. 3 महिन्यानंतरही दरामध्ये सुधारणा न झाल्यामुळे कांदा उत्पादक धास्तावले. कांद्याच्या दरातील घसरणीमुळे शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये. सोया तेलाच्या भावामध्ये 30% वाढ. दरवाढीमध्ये सोने चांदीलाही आता मागे टाकले. सोयाबीनला देखील आता आधार मिळण्याची शक्यता. राज्यातील बाजार समित्यांना राष्ट्रीय दर्जा देण्यासाठी हालचाली. पणन मंत्री रावल, मुख्यमंत्री फडणवीस यांना करणार सादरीकरण. देशामध्ये कोरोना व्हेरियंटचा वेगाने प्रसार. राज्यातही वाढली रुग्णांची संख्या. सतर्कतेचा इशारा. राज्यातही आता वाढली रुग्णांची संख्या. शेतकऱ्याला न्याय मिळाला. विमा कंपनीला भरपाईसह व्याज देण्याचे आदेश. शेतकऱ्यांना मिळणार आता दिलासा. विमा कंपनीला भरपाईसह व्याज देण्याचे आदेश देण्यामध्ये आले असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार चांगलाच दिलासा.
पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर, 15 दिवसांमध्ये मिळणार पीक विम्याचे 18 कोटी रुपये, कृषी मंत्र्यांचे आश्वासन. आमदार राजेश विटेकरांनी देखील मांडली लक्षवेधी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याची पीक विम्यासंदर्भातील अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. येत्या 15 दिवसांच्या आत परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 18 कोटी रुपयांची रक्कम ही जमा केली जाणार असल्याची माहिती या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कृषी मंत्र्यांनी देखील या ठिकाणी शेतकऱ्यांना आश्वासन दिले असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा केली जाणार असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. कापूस आणि सोयाबीनची जोडी आघाडीवर. यंदाच्या खरीप हंगामामध्ये राज्यामध्ये आतापर्यंत 74% क्षेत्रामध्ये पेरण्या पूर्ण झाल्या असून सोयाबीन आणि कापसाची सर्वाधिक लागवड या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता पेरण्यांना देखील या ठिकाणी गती आली असून राज्यामध्ये कापूस आणि सोयाबीनची जोडी सध्या आघाडीवर असल्याचे चित्र आहे. यंदाच्या खरीप हंगामामध्ये राज्यामध्ये आतापर्यंत 74% क्षेत्रावर पेरण्या पूर्ण. वन्य प्राण्यांपासून पिकांचे मोठे नुकसान, वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करा, शेतकरी त्रस्त. सांगा शेती करायची तरी कशी, शेतकऱ्यांचा प्रश्न. तर आता वन्य प्राण्यांपासून नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना 50,000 रुपयांची भरपाई देखील देण्यामध्ये येणार असल्याची या ठिकाणी माहिती पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील आता काहीसा दिलासा मिळणार. कृषी सेवा केंद्राची तपासणी मोहीम, शेतकऱ्यांच्या तक्रारींची कृषी विभागाकडून दखल पाहायला मिळत आहे. खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना बोगस बियाणे विक्री केले जात होते, त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या तक्रारींची कृषी विभागाकडून दखल. आता फक्त ओळख क्रमांक सांगा, अर्जाला लगेच मंजुरी. ॲग्रीस्टॅक ही शेतकऱ्यांची ओळख, 7/12 8 ची गरज नाही. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, ॲग्रीस्टॅक हीच आता शेतकऱ्यांची ओळख. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. 75,000 शेतकऱ्यांना 55 कोटींचा पीक विमा आता या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहे. शेतकऱ्यांना देखील आता तब्बल एक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर चांगलाच दिलासा मिळणार आहे. 75,000 शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून तब्बल 55 कोटी रुपयांची रक्कम ही आता जमा केली जाणार असल्यामुळे शेतकऱ्यांना देखील आता या ठिकाणी चांगलाच दिलासा मिळणार आहे. यामध्ये आता आपल्याला धाराशिव जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारीच बातमी म्हणावी लागेल, कारण की आता धाराशिव जिल्ह्यातील 75,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल 55 कोटी रुपयांची रक्कम ही आता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता बऱ्याच दिवसांच्या प्रतीक्षेनंतर चांगलाच दिलासा मिळणार आहे.
मराठवाड्यामध्ये 22 लाख हेक्टरवरती सोयाबीनची पेरणी. मराठवाड्यातील सोयाबीनच्या सर्वसाधारण 22,98,155 हेक्टर क्षेत्राच्या तुलनेमध्ये 23,38,775 हेक्टरवर म्हणजे सुमारे 101% क्षेत्रावरती आता पेरणी आटोपली असल्याचे सध्या चित्र पाहायला मिळत आहे. अकोला जिल्ह्यामध्ये 61% शेतकऱ्यांना 811 कोटींचे पीक कर्ज वितरित. गरजू शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा. 61% शेतकऱ्यांना आतापर्यंत 811 कोटी रुपयांचे पीक कर्ज वितरित. राज्यामध्ये पुढील 2 दिवस मुसळधार पावसाची शक्यता. शेतकऱ्यांसाठी देखील अत्यंत महत्त्वाचीच बातमी म्हणावी लागेल. राज्यामध्ये आता पुढील 2 दिवस अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. सोयाबीन, कापूस, तूर दबावातच राहण्याची चिन्हे पाहायला मिळत आहेत. भारत सरकारचे धोरण आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये घडामोडींचा कापूस, सोयाबीन, मका, तूर आणि ऊस पिकांच्या बाजारभावावर आता काय परिणाम होऊ शकतो असा देखील प्रश्न या ठिकाणी आता उपस्थित केला जात असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. सोयाबीन, कापूस, तूर आता दबावात राहण्याचे देखील या ठिकाणी चिन्ह पाहायला मिळत आहेत. भारत सरकारचे धोरण आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये घडामोडींचा आता यावर परिणाम होण्याची शक्यता. बोगस पीक विमा भरल्यास 5 वर्ष काळ्या यादीमध्ये नाव, योजनाही नाही मिळणार. सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय पाहायला मिळत आहे. बोगस पीक विमा भरल्यास आता शेतकऱ्यांना 5 वर्ष काळ्या यादीमध्ये टाकण्यामध्ये येणार आहे आणि योजनांचा लाभ देखील या ठिकाणी मिळणार नाही. त्यामुळे आता शेतकऱ्यांना देखील सतर्कतेचा इशारा. शेतकऱ्याला न्याय मिळाला, विमा कंपनीला भरपाईसह व्याज देण्याचे आदेश पाहायला मिळत आहेत. येत्या 15 दिवसांच्या आत राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता रक्कम जमा केली जाणार असल्याची माहिती राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी अधिवेशनामध्ये दिली असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. विमा कंपनीला भरपाईसह व्याज देण्याचे देखील या ठिकाणी आदेश देण्यामध्ये आले असल्यामुळे आता ज्या शेतकऱ्यांना पीक विमा अद्याप मिळाला नव्हता अशा देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता रक्कम जमा केली जाणार असल्यामुळे आता पीक विम्यासाठी पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांना तब्बल 1 वर्षानंतर चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. आता शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यावरती डीबीटी अंतर्गत हे पैसे जमा केले जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना देखील चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळत आहे. आता राज्यातील प्रत्येक शेताला रस्ता मिळणार, शासन एक समग्र योजना आणणार, शेतकऱ्यांना देखील मिळणारा दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी देखील अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आता प्रत्येक शेताला या ठिकाणी रस्ता मिळणार असल्याची माहिती पाहायला मिळत आहे. आता राज्यातील प्रत्येक शेताला रस्ता मिळणार, शासन एक समग्र योजना आणणार अशा प्रकारची माहिती समोर येत आहे. त्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना देखील चांगलाच दिलासा मिळणार. केळी, हळद, भाजीपाला उत्पादनामधून शेतकऱ्यांनी केवळ 3 एकरामध्ये घेतले 8 लाख रुपयांचे उत्पन्न. हिमायतनगर येथील चित्र पाहायला मिळत आहे. केळी, हळद, भाजीपाला उत्पादनामधून शेतकऱ्यांनी केवळ 3 एकरामध्ये तब्बल 8 लाख रुपयांचे उत्पन्न या ठिकाणी घेतले आहे.
पीक विमा योजनेमध्ये सहभागी होण्याची मुदत 31 जुलैपर्यंत शेतकऱ्यांना सहभागी होण्याचे आवाहन केले जात आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी अर्ज भरण्याची अंतिम तारीख ही 31 जुलै आहे. अर्ज भरण्याकरिता CSC सेंटरकडे फक्त 40 रुपयेच मानधन दिले जाते, त्यामुळे शेतकऱ्यांनी अतिरिक्त शुल्क देऊ नये असे देखील आवाहन आता शेतकऱ्यांना करण्यामध्ये येत आहे. 31 जुलैपर्यंत शेतकऱ्यांना पीक विमा योजनेमध्ये सहभाग घेता येणार असल्यामुळे शेतकऱ्यांनी तात्काळ पीक विमा योजनेमध्ये अर्ज करून सहभाग घ्यावा असे देखील या ठिकाणी आवाहन केले जात आहे. कारण की आता पिकांचे जर नुकसान झाले तर नुकसान भरपाईच्या लाभासाठी पीक विमा योजनेमध्ये सहभाग घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना 31 जुलैपर्यंत पीक विमा योजनेमध्ये सहभाग घेता येणार आहे. सातारा जिल्ह्यामध्ये पावसाने उघडीप न दिल्यामुळे खरीपाच्या पेरण्या रखडल्या, शेतकऱ्यावर अस्मानी संकट, धक्कादायक आकडेवारी समोर पाहायला मिळत आहे. सातारा जिल्ह्यामध्ये पावसाने उघडीप न दिल्यामुळे आता खरीपाच्या पेरण्या रखडल्या, शेतकऱ्यांची नाराजी. पेन्शन व शेतकरी सन्मान योजनेमधून कर्ज वसुली अनधिकृत, शासनाच्या योजना अंतर्गत मिळणाऱ्या निधीवर सहकार कायदा लागू होत नाही. सहकार कायद्यानुसार पेन्शन किंवा शेतकरी सन्मान योजनेमधून कर्जाची वसुली बंधनकारक नसतानाही काही बँका आता वसुली करत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. पुढील 3 दिवस पावसाचे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. राज्यामध्ये मागील काही दिवसांपासून दमदार पावसाने हजेरी लावल्यानंतर आता हवामान विभागाने काहीसा दिलासा देणारा पण सतर्क करणारा अंदाज वर्तवला आहे. बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्राचा परिणाम ओसरल्यामुळे अनेक भागांमध्ये आता पावसाचा जोर कमी झाला आहे. मात्र आता राज्यामध्ये बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्यास देखील आता शक्यता पाहायला मिळत आहे. आधार तयार करण्याचे नियम अधिक कडक, सर्व कागदपत्रांची बारकाईने छाननी केली जाणार आहे. नवीन आधार कार्ड तयार करण्याचे नियम अधिक आणि अत्यंत कडक या ठिकाणी करण्यामध्ये आले आहेत. सरकारने त्या दिशेने मोठे पाऊल टाकले असून आता सर्व कागदपत्रांची बारकाईने छाननी देखील या ठिकाणी केली जाणार आहे. सौर ऊर्जा कंपन्यांची दमदाटी, शेतकऱ्यांच्या जमिनी लाटल्या. बीड जिल्ह्यातील चित्र पाहायला मिळत आहे. बीड जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्पाचे काम सुरू आहे. मात्र हा प्रकल्प उभा करण्यासाठी काही शेतकऱ्यांच्या जमिनी जबरदस्तीने ताब्यात घेतल्या जात असल्याचा आरोप पाहायला मिळत आहे. कर्जमाफी, ओला दुष्काळ जाहीर करण्याची शेतकऱ्यांची मागणी. पाऊस पडत असून शेतकरी हवालदिल झाले आहेत. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करून अनेक ठिकाणी आता चांगलाच पाऊस बरसत असल्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी आता या ठिकाणी करण्यामध्ये येत आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफीची देखील गरज. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्यांसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्या जिल्ह्यातील, तुमच्या तालुक्यातील जर अपडेट दररोज पाहिजे असेल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. भेटूयात आता पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.